नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 21, 22 आणि 23 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यामध्ये काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस, तर काही भागामध्ये मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मध्यम जोरदार, काही भागात हलका देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण त्यापूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण तुमच्या भागात किती पावसाचा अंदाज आहे हे तुम्हाला लगेच कळेल. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात अचानक बदल बघायला मिळणार आहे 22, 23 आणि 24 जून 2025 या तारखेला. तर या तारखेचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. पण त्यापूर्वी 22, 23 आणि 24 जून तारखेनुसार थोडक्यात माहिती जाणून घेऊया. त्यानंतर महाराष्ट्राचा तालुकानिहाय आणि जिल्हानिहाय सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर 22 जून 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती कशी असणार आहे? कोकण आणि गोवा या विभागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा, जवळजवळ अतिवृष्टीचा जोर राहील. मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून रेड अलर्टचा इशारा. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटाची शक्यता देखील राहील. मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सातारा, नाशिकमध्ये हलका ते मध्यम पाऊस राहील. काही ठिकाणी जोरदार सरी तर वादळी वाऱ्याची शक्यता देखील आहे. मराठवाडा या विभागामध्ये बीड, लातूर, नांदेड वाघाला, हिंगोली येथे हलका मध्यम पाऊस राहील. विजांच्या कडकडाटाची शक्यता देखील आहे. तर विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, अकोला या भागामध्ये विजांचा कडकडाट आणि पावसाच्या जोरदार सरी देखील बघायला मिळणार आहे. तर या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्टचा इशारा. 23 जून 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कसा राहील? कोकणामध्ये पावसाचा जोर थोडासा कमी होणार आहे, पण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि रायगडमध्ये अजूनही मुसळधार सरी बघायला मिळणार आहे. ह्या काळात समुद्र खवळलेला राहणार. मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा सल्ला देखील देण्यात आलेला आहे. तर मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, कोल्हापूर आणि सांगलीमध्ये जोरदार सरी, मराठवाडा या विभागामध्ये हळूहळू पावसाचा जोर वाढणार आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगर, परभणी येथे विजांचा कडकडाट असून वाऱ्याचा वेग देखील वाढण्याची शक्यता आहे.
विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, यवतमाळ येथे जोरदार पावसाची शक्यता, तर शेतीसाठी उपयुक्त पाऊस राहील. 24 जून 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाची स्थिती कशी राहील? कोकण व मुंबईमध्ये पावसाचा जोर कमी होत जाईल, पण रत्नागिरीत अजूनही मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी बघायला मिळणार आहे. मुंबईत मध्यम स्वरूपाचा पाऊस, वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता. मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, नाशिक, अहिल्यानगर येथे हलका मध्यम पाऊस राहील. वाऱ्याचा वेग कमी होईल. मराठवाडा या विभागामध्ये चांगला पाऊस अपेक्षित. शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी आहे. बीड, लातूर, हिंगोली येथे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. विदर्भामध्ये अनेक जिल्ह्यात मेघगर्जना, विजा आणि मुसळधार सरींचा इशारा देखील हवामान खात्याकडून देण्यात आलेला असून अकोला, वाशिम, गोंदिया या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्टची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळच्या दक्षिण भागामध्ये पुढील 3 दिवसात मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक या राज्यामध्ये ढगाळ स्थिती राहून अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज आहे. आंध्र प्रदेशाच्या पूर्व आणि उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. जसे हैदराबाद, विजयवाडा इकडे हलका मध्यम तुरळक ठिकाण राहील. विशाखापट्टणमलाही हलका मध्यम राहील. पूर्वेकडे जोर जास्त राहील. रामगुंडम, जगदलपूर, भुवनेश्वर, कोलकाता, धनबाद, कोरबा, रायपूर या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागातही जोरदार, काही भागात मध्यम, काही भागात हलका देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसामध्ये सावंतवाडी, अंबोली, रामगड, अल्डणा, बंडा या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळू शकतो. आणि उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगुंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धामणे, कानाकुंबी, गवाली जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर मापासा, बिचोलिम, अंजुनियम, वलपुई, तिक्सा, आलगोटे, वास्कोदगामा, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या भागातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. पुढील 3 दिवसामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगावला जोरदार स्वरूपात येईल. पटेगाव, दिगळा, कणकवली आणि वायगणी, पुईपकासल या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. महापण, कुडल, मालवण तसेच वायगणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाण राहील. रत्नागिरी, नेरमा, मुलगुण, हेडवी, गुहागर इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे.
अतिजोरदार पावसाचा अंदाज राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन, रत्नागिरी जिल्ह्याच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कुकलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम हलका राहील. तसेच इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, बिद्री, मुरगुड, निपाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसीलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. अजरा, नेसरी, अड्डाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगेले हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. मालदाटी, चिकोडी, रायबाग, हिडकल, शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, अतनी या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा या भागातही मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. जळकाटी, किरांगी, धागलपूर आणि नागज, कुचकी या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे परोळा, संगळूर, जोतवेल, किनकोडाली मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाची स्थिती आष्टा आणि रामपूर, पलूस, इस्लामपूर मध्यम स्वरूपात राहील. मेढा, उडाले मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगाव, विटा, मायणी, पुसेवली, औंध, रहिमतपूर या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपात राहील. इंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर, मोल, लाटे, फलटण, नांदाली या भागात हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. सातारा, कोरेगाव, रहिमतपूरलाही मध्यम हलका बघायला मिळणार आहे. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्ग तांबे, हेडवी, गुहागर, दागाव, दाभोल या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. असोटपोट, सागदेव, खेड, घोगरे, महाबळेश्वर, मेढा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. दापोली, पाचपांडे, कलसीत, मंदनगड, श्रीवर्धन, दिवेगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाड, वर्धन, गोरेगावलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील पुढील 3 दिवसात. व्याले, सोनापूर, लवासा, जीटे, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण, कलसीत, मुरजिंजरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. बोर, शिरवळ, केटवले, शिवापूर, सासवड मध्यम स्वरूपात राहील. मारगाव, जेजुरीला हलका पाऊस राहील. कडेगाव, राऊ, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, मठ, कवठे, पाबल, मलटण हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. वाघोली, पुणे, सुसगाव, पुनावले, आळंदी, खेड, पाबल, मलटण या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा, मनसर, मध, जुन्नर, ओतूर, नारायणगावला बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती बारामती, लुसुंबे तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. अकलूज, वेलापूर, महूद बुद्रुक, करडी, आटपाडी, चिंकी, सांगोळे या भागातील हलक्या सरींचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे, कुरळी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला हलका पाऊस या भागात बघायला मिळणार आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, बेरबंग, पाणेगाव, वाशीला हलका पाऊस राहील. वांगी, केरन, परंडा, करमाळा, भिगवण या बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, पारेगाव सुद्रुक, श्रीगोंदा आणि कडेगाव, दौंड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. जामखेड, काडाष्टीला हलका पाऊस बघायला मिळणार आहे.
आणि राळेगाव, सुरेगाव हलका राहील. पारनेर, सुपे, टाकळीढोकेश्वर, अलियाने इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, शिरोळ, माका ढगाळ स्थिती राहील. तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. वरवंडी, देवळी प्रवरा, श्रीरामपूर, तालिकबन, केलवड या भागात हलका पाऊस राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. अकोला, तिरडे, डुबरे, नांदूर शिंगोटे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कामशेत या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठनारेल, मुंबई, नवी मुंबई, पनवेल, उरण या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आंबेगावलाही जोरदार स्वरूपात राहील. मुरबाड, बदलापूर, ठाणे, भिवंडी, मीरा भाईंदर, ओवाडी, ख्रिस्तीवाडा या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवाले, वैशागरे, खडवाली, उंबरपाडा, पिलवी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, खर्डी, वैशाला तसंच खोडाला, मुंडगाव, वाडीवऱ्हे, जोर, मोखाडा, त्र्यंबक इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. सपाले, गोडमाल, वाडा, पालघर, बोईसर, वाणीगाव, कासाक्रोड जोरदार पावसाचा अंदाज या भागाकडे बघायला मिळणार आहे पुढील 3 दिवसामध्ये. नाशिक जिल्ह्याकडे पावसाची स्थिती अकोला, समशेरपूर, नांदूर शिंगोटे, तिरडी डुबरे मध्यम स्वरूपातील. सिन्नर, वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. निमगाव, सिन्नर, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, बारम, तालवड, मनमाड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. देवळी, नाशिक, ओझर, जोपोलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वणी, टुटांबे, चांदवडलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. मनमाड, नांदगाव, नांद्राणे, मालेगाव, सौदाणे आणि तसेच नामपूर, चिंचवे, अरवी, बोकरूड हलक्या सरींचा अंदाज आहे. ओझर, कळवण इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सटाणा, औटी, ताराबादलाई हलका पाऊस राहील. नामपूर, निमशोडी, अंचाले, कुसुंबे, साक्री बॅड इकडे हलक्या स्वरूपात राहील. चोरवाड, पिंपळनेर, नवापूर, अंमली, कोकसाने मध्यम पावसाचा अंदाज आहे. देवी, दुसाने, टिटाणे, रनाला, दोंडाईचा, नंदुरबार हलका पाऊस या भागात राहील. अक्कलकुवा, तलोडा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये असोल, मालगाव, बडकी, बडबिकी, सांगवी, सोले मध्यम स्वरूपात आहे. सिंदखेडा, जैतपूर, जापोरे, चिमठाणे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरोड हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आटगाव, हिरापुरा, यावल, जालोड मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, भुसावळलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. यावल, फैजपूर, मुक्ताईनगर इकडे मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जामनेर, पाहूर, भडगाव, पचोरा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये उत्तरेकडे जोर कमी राहील. चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर, पिशोर मध्यम हलक्या स्वरूपात राहील. तालवड, ममदापूरला हलका पाऊस राहील. अळगुपा, देवगाव, फुलंब्रीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर, पाचूर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जालना जिल्ह्याकडे जोर कमी राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, हंसाबाद, दाभाडी हलका पाऊस राहील. जाफराबाद आणि तसेच सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम हलका पाऊस राहील. इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाची शक्यताही कमीच राहील. बीड, करकंब, भालगाव हलका पाऊस राहील आणि माजलगाव, वडवणी, तळेगाव इकडे हलका पाऊस राहील. तसेच धारूर, जलम, चौसाळा, कळंब या भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा हलका मध्यम राहील. धाराशिवकडे जोर कमी राहील. कळंब, मासा, तारखेट हलक्या सरींचा अंदाज आहे. वैरभंग, पाणेगाव, बार्शी, धाराशिव, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नंदुरगावटी या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर कमीच बघायला मिळणार आहे. खिंतोट, औसा, लातूर, श्रंतपाल, अचोला हलका पाऊस राहील. लातूर रोड, उणजूक, जळकोट, अहमदपूरलाही हलका पाऊस राहील. उदगीर, मोरकी, रावणकोला, हाणेगाव, जकाल, औरंदा इकडे ढगाळ स्थिती राहील. अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. देगलूरलाही बहुतांश ठिकाणी हलका, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे देखील जोर कमी राहील. लोहा, कंधार, गंगाखेड इकडे हलका राहील. गंगाखेडला जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, पाथरी या भागात हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. मात्र बीड जिल्ह्यातील सोनपेठ, सिरसल, परळी या भागात जोरदार पावसाचा अंदाजा तुरळक ठिकाण राहील. तसे काही भागामध्ये हलका देखील बघायला मिळणार आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे खोंडलवाडी, धर्माबादला मध्यम हलका राहील. पेटुंबरी, नांदेड भागाला मुखेड, भोकर मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोळचुंदी मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरीला हलका राहील. इनापूर, महागावला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, महसूल मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मंगरुळपीर, कर्जनखेडा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार हलका पाऊस राहील. भापूर, डोंगाव, घाटपुरी, खुदनापूर, चिखली, केलवल, बुलढाणा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गव्हाली, मलकापूर, दिघी, अडोल बुद्रुक, नांदुर्णा तसेच बाबरगाव, खामगाव, शेवगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. शेवगावला तसेच जोर कमी राहील. आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, टेलोरा, हिरवाखेड, जळगाव जामोद, पलसी, अंदुर्णा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथळी, अचलपूर, अंजनगाव सोजी मध्यम हलका राहील. चिखलदरा, हरसाल, दारणीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगावला हलका पाऊस राहील. मोजारी, तळेगाव, आष्टी, तिरवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, पलगाव, पुलगाव, बाबुलगाव हलका पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा मध्यम हलका राहील. रुईजवाई, डिग्रस, दिहाणी, चोंडी, पुसदखंडा मध्यम स्वरूपात राहील. पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी मध्यम स्वरूपात राहील. आणि करंजी, मोहाडा, जामोडा, राळेगाव, दुर्गपिंपरी, देवळी, कोल्हापूर, वर्धा जिल्ह्याचा काही परिसर हलका पाऊस राहील. वडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट जोरदार पावसाचा अंदाज आहे. बारवाडी, तुळजापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, जामणीला हलका राहील. आर्वी, वडाणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमलेश्वर, कोडाली, काटोल मध्यम जोरदार स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, वाघोली तसेच पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा जोरदार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला, खरपसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रणी, अडाईल, गोतंगाव मुसळधार स्वरूपात राहील. खैरगाव, उमरेडलाही जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
तर गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, गोंदिया, लांजी तसेच रांजेगाव, निपाणी, डोंगरी, गोबरवाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. साखरीटोळा, देवरी, चिंचोला, डोंगरगड इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. चिंचघर, मार्कासा मध्यम स्वरूपात राहील. तसेच देसिंग, दिघोरी, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदवाई, राजोळी, मुलसावली मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली, चिरमुरा, नाटीचक, धनोरा, मुरंग जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुलसावली, चमोर्शी, गोटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, अहेरी, भामरागड जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे अहेरी आसपासचा परिसर बघितला असता आष्टी इकडे जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगसरोड मध्यम स्वरूपात राहील. वणीकायला हलका पाऊस राहील. भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरकुके, चिमूर, ब्रह्मपुरी या भागातही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी जोर कमी राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.